कराडमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन भरविण्यात येणार असून या प्रदर्शनाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. या वर्षीचं प्रदर्शन शेतकऱ्यांना शेतीमाल विक्री करणाऱ्या कौशल्य असं शिकवणार असणार आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कराड येथे शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन भरविण्यात येणार आहे. या प्रदर्शनाची तयारी सुरू झाली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला सभापती पैलवान शिवाजीराव जाधव, संचालक अशोक पाटील पोतलेकर, SURESHOT EVENT मॅनेजमेंटचे संदीप गिड्डे, कृषी तालुका अधिकारी खरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावर्षीचं हे तेरावं प्रदर्शन असून गत पाच वर्षांपासून प्रदर्शनाचं व्यवस्थापन करणारे SURESHOT EVENT मॅनेजमेंटचे संदीप गिड्डे म्हणाले,
तेरावे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन यंदाच्या वर्षी चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबरला होत असून सन्माननीय विलासकाका उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदर्शनाची तयारीला सुरुवात झालेली आहे. सलग पाचव्यांदा इव्हेंट मॅनेजमेंटसाठी शेती उत्पन्न बाजार समितीनं आमच्या कंपनीची निवड केलेली आहे. यंदाचं प्रदर्शन जे आहे, शेतकरी ते ग्राहक थेट विक्री ही जी राज्य शासनाचा जो काही प्रोजेक्ट चालू आहे, तर त्या संदर्भात शेतकऱ्यांच्यामध्ये विक्री कौशल्य जे आहे ते वाढीस लागावं, विक्री कौशल्य त्यांना आत्मसात व्हावं या दृष्टिकोनातून आपण संकल्पना ठेवलेली आहे. शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल चांगल्या पद्धतीनं विकता यावा यासाठी शंभर स्टॉल्स जे आहेत ते शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी मोफत स्वरूपात देत आहोत. याशिवाय चांगल्या पद्धतीनं सेल्स स्किल जे आहे, विक्री कौशल्य जे आहे ते दाखवणाऱ्या शेतकऱ्यांना यंदाच्या वर्षी बक्षीस देखील ठेवण्यात येणार आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांना केंद्रस्थानी मानून यावर्षी शेतक शेती प्रदर्शनाचं संपूर्ण नियोजन करण्यात येणार आहे. लवकरच मुख्यमंत्री, कृषी मंत्री, पशुसंवर्धन तसेच दुग्ध विकास मंत्री, कृषी राज्यमंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांना या प्रदर्शनाच्या उद्घाटनासंदर्भात निमंत्रण दिले जाणार आहे.
कराड येथे भरणारं कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन नेहमीच शेती व शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरत आलंय. माजी सहकार मंत्री विलासराव पाटील उंडाळकर यांच्या प्रेरणेतून यंदाही शेतकऱ्यांना शंभर स्टॉल मोफत देण्यात येणार असून हे प्रदर्शन शेतीमाल विक्री कौशल्य शिकवणार असणार आहे. Y Z India T V, Karad.